नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामी नेहमीच आपल्या भक्तांना चांगले विचार देत असतात. स्वामी म्हणतात, आयुष्यात काही जागा मोकळ्या राहिल्या तरी चालतील, पण चुकीच्या लोकांचा सहवास अजिबात करू नका, नाहीतर आयुष्य जिवंतपणे उद्ध्वस्त होते. श्री स्वामी समर्थ. आपल्या आयुष्यात बरीच माणसं असतात, त्यातील काही चांगले असतात तर काही वाईट. चांग चांगल्या व्यक्तींच्या सहवासामुळे आपल्या आयुष्यात चांगले परिणाम होतात, पण त्यातील काही वाईट माणसं असतात, त्यांच्या सहवासामुळे आपल्या आयुष्यात वाईट परिस्थिती निर्माण होते. अशा व्यक्तींना आपण ओळखून त्यांपासून त्यांच्यापासून वेळीच बाजूला झालेले बरे, नाहीतर त्यांच्या सहवासामुळे आपले आयुष्य खडतर होऊ शकते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.